नमस्कार, सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत काला जामुन. त्यासाठी मी घेतला आहे अर्धा किलो खवा, 100 ग्रॅम कॉर्नफ्लावर, 100 ग्रॅम रवा आणि 100 ग्रॅम पनीर. खवा अशा पद्धतीने आपण किसणीने, त्याच्यात गाठी गाठी असल्यामुळे तो किसणीने किसून घेणार आहोत. म्हणून आपण जो खवा किसून घेणार आहोत तो आपला गोळा करताना असा चिकन होईल आणि सॉफ्ट तयार होईल. बघा, अशा पद्धतीने आपण जो खवा आहे घेतलेला आहे तो पूर्णपणे किसून घेतलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. आपण किसलेल्या खव्यामध्येच पनीर पण किसून घेणार आहोत. पनीरचं प्रमाण जर आपल्याला थोडं जास्त वाटत असेल तर आपण थोडंसं काढून पण ठेवू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या वस्तू आपण एकत्र करून त्याचा सॉफ्ट असा गोळा तयार करून घेणार आहोत. आपण खवा आणि पनीर जेवढं मळून घेणार तेवढा आपला गोळा सॉफ्ट काला जामुन असे छान मऊ होतील. अशा पद्धतीने आपण गोळा करून घेतलेला आहे आणि त्यासाठी आपलं काही प्रमाण आता कमी झालेलं आहे की जास्त ते बघण्यासाठी आपण थोडंसं एक गोळा तळून घेणार आहोत. जर ते तुपात तो गोळा फुटला किंवा चांगला तळला गेला नाही तर आपल्याला थोडंसं त्याच्यात कॉर्नफ्लॉवर किंवा रवा परत मिक्स करावा लागेल. पण आपला गोळा छान तळला जातोय, तो फुटलेला नाही आहे, याचा अर्थ आपलं प्रमाण एकदम व्यवस्थित आणि प्रमाणशीर आहे. आपल्याला त्याच्यात दुसरं काहीही आता मिक्स करायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने आता आपण सगळे काला जामुन तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले आहे इथं काळे मनुके आणि प्रत्येक गोळ्यामध्ये मी आतमध्ये एक मनुका ठेवणार आहे, त्यामुळे आतमध्ये पण आपल्या काला जामुनला कलर असा छान येणार आहे आणि मध्येपर्यंत ते तळले जातील.
हे बघा, अशा पद्धतीने आपण त्याच्यात टाकून पुन्हा गोळा तयार करून घेणार आहोत. तुम्ही काळ्या मनुक्याच्या ऐवजी खडीसाखरेचा दाणा पण त्याच्यात टाकू शकता. सगळे गोळे आपण अशा पद्धतीने बनवून घेणार आहोत. आता आपले हे गोळे तयार झालेले आहेत. असे एक एक करून आपण सगळे गोळे आधी तयार करून घेऊ आणि एका वेळेसच तळायला घेऊयात. अशा पद्धतीने खव्याचे केलेले काला जामुन खायला खूपच छान लागतात. आपण हे गणपती बाप्पासाठी किंवा महालक्ष्मींच्या पुढे ठेवण्यासाठी, नैवेद्यासाठी आपण करू शकतो. ते ड्राय असल्यामुळे याला आपण ड्राय काला जामुन पण म्हणतात. चला आपण त्याच्यासाठी आपण पाक तयार करून घेऊया. मी इथं 1 ते 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल एवढंच पाणी मी त्याच्यात टाकणार आहे, कारण हा पाक आपल्याला असा घट्ट करायचा आहे जेणेकरून आपल्या काला जामुनला तो वरून लागला पाहिजे. आणि बघा, आता आपण तळायला घेऊयात काला जामुन. कढईत आधी तूप मी एकदम कडकडीत गरम करून घेतलं आणि आता गॅस मंद करून मंद आचेवर ते काला जामुन मी सगळे तळून घेणार आहे. काला जामुन आणि गुलाबजामुनमध्ये फरक एवढाच असतो की आपण काला जामुनमध्ये पनीरचा वापर केलेला असतो आणि गुलाबजाम फक्त खव्याचे केलेले असतात. पण दोन्ही गोष्टींच्या चवीमध्ये भरपूर फरक असतो. काला जामुन हे खायला खूपच चविष्ट लागतात. तळायला याला वेळच लागतो, पण कुठलीही गोष्ट चांगली करायची असेल तर त्याला वेळ द्यावाच लागतो. म्हणून ते तळताना एकदम हळूहळू आणि मंद आचेवर तळायचे आहेत आपल्याला. याचा रंग आता बदलत आलेला आहे. पाकही आपल्या इकडे तयार झालेला आहे. गुलाबजामुन आपण असं ब्राऊन रंगाचे ठेवले तरी चालतात, पण याच्यात थोडासा काळपट रंग येईपर्यंत आपल्याला ते तळायचे असतात.
अशा पद्धतीने आपण आता सगळे काला जामुन तळून घेणार आहोत. खूप छान तळले गेलेले आहेत ते. आणि हे बघा, सगळे गुलाबजाम आपले तळून तयार आहेत. आता आपण ते एक एक करून पाकात टाकून घेऊ. पाकात हे जास्त वेळ ठेवायची गरज नसते. 5 ते 10 मिनटं पाकात ठेवून एक एक गुलाबजाम काढून घेणार. याला ड्राय गुलाबजामुन पण म्हणतात आणि ते 2-4 दिवस सहज असे टिकतात. पाकात असे खालीवर करून घ्यायचे. आपला काला जामुनचा कलर पण खूपच छान आलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे गुलाबजाम आता काढून घेतलेले आहेत. त्याच्यावर आपण खोबऱ्याचा किस टाकून डिश आपण तयार केलेली आहे. बघा, हे जसे दिसायला छान दिसतात तसे खायलाही खूप सुंदर दिसतात. आतमध्ये ते वरून आणि आतमध्ये पण थोडे ड्राय असतात. एकदा तुम्ही करून बघा, खूप छान होतात ते.